वेळ पडली तर मरायचं र, धर्मासाठी झुंजायचं र.
वेळ पडली तर मरायचं र, धर्मासाठी झुंजायचं र.
वेळ पडली तर मरायचं र, धर्मासाठी झुंजायचं र.
देवधर्माची आन हाय,
देवधर्माची आन हाय,
बेईमान कोणी वयाचं नाय,
बेईमान कोणी वयाचं नाही,
आपलं इमान सोडायचं नाय,
आपला इमान सोडायचं नाही.
एका दिलान नांदायचं र, देशासाठी जगायचं र. देशासाठी जगायचं र. शिवबान सांगावं धाडलाय र. वेळ पडली तर मरायचं र, धर्मासाठी झुंजायचं र.
वेळ पडली तर मरायचं र, धर्मासाठी झुंजायचं र.
तोरणा घेऊन राजान,
तोरणा घेऊन राजान,
तोरण बांधलं राज्याचं,
तोरण बांधलं राज्याचं,
आई भवानीच्या पुण्याईचं,
आई भवानीच्या पुण्याईचं.
स्वराज्य होया मर्दानुर, देशासाठी जगायचं र.
स्वराज्य होऊया मर्दानुर, देशासाठी जगायचं र.
देशासाठी जगायचं र.
देशासाठी जगायचं र.
शिवबान सांगावं धाडलाय र.
शिवबान सांगावा धाडलाय र.
वेळ पडली तर मरायचं र, धर्मासाठी झुंजायचं र.
वेळ पडली तर मरायचं र, धर्मासाठी झुंजायचं र.
शिवाजी राजानं केलं र काय,
शिवाजी राजानं केलं र काय,
खानाचं पोट फाडलं र,
खानाचं पोट फाडलंय र,
शाहित्याची बोट छाटली र,
शाहिस्त्याची बोट छाटली र.
देवीला बोकडाचा निवद र, देशासाठी जगायचं र.
देवीला बोकडाचा नैवेद्य र, देशासाठी जगायचं र.
देशासाठी जगायचं र.
देशासाठी जगायचं र.
शिवबान सांगावं धाडलाय र.
शिवबान सांगावं धाडलाय र.
वेळ पडली तर मरायचं र, धर्मासाठी जगायचं र.
वेळ पडली तर मरायचं र, धर्मासाठी जगायचं र.
देवी नवसला पावली र,
देवी नवसला पावली र,
रामाचं राज्य आलं र,
रामाचं राज्य आलं र,
रावणाची वस्ती जिरली र,
रावणाची वस्ती जिरली र.
शिवबाचं राज आलं र, देशासाठी जगायचं र.
शिवबाचं राज्य आलं र, देशासाठी जगायचं र.
देशासाठी जगायचं र.
देशासाठी जगायचं र.
शिवबान सांगावं धाडलंय र.
शिवबान सांगावं धाडलंय र.
वेळ पडली तर मारायचं र, धर्मासाठी झुंजायचं र.
वेळ पडली तर मरायचं र, धर्मासाठी झुंजायचं र.
पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की, भारत माता की जय,
हिंदू धर्म की जय.